हक्काचा
नाही कोणाच्या बापाचा.
कोण म्हणतो युरिया देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
जय जवान, जय जवान.
जय किसान, खाली मुंडकं वर पाय.
या कोकाट्याचं खरंच काय?
खाली मुंडकं वर पाय.
तो हरामखोर आमदार, शेतकरी कृषी मंत्री कोकाट्या काही बरळतो, याचं खरंच काय?
खाली मुंडकं वर पाय.
शेतकरी एकजुटीचा.
कोकाटे रमी सुरू करा.
सुरू करा, सुरू करा.
कोकाटे रमी सुरू करा.
राजीनामा दिलाय. या कृषी मंत्र्यांना करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्या, राजीनामा घ्या. कृषी मंत्र्याचा, कृषी मंत्र्याचा.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा
राजीनामा झाला पाहिजे.
शेतकरी विरोधी धोरणाचा निषेध असो. शेतकरी विरोधी धोरणाचा, शेतकरी विरोधी धोरणाचा निषेध असो.
शेतकऱ्यांना खत, शेतकऱ्यांना खत. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
कृषी मंत्री मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
कृषी मंत्री मुर्दाबाद.
माणिकराव कोकाटे रम्मी सुरू करा, सुरू करा. माणिकराव कोकाटे रम्मी सुरू करा, सुरू करा.
महाराष्ट्र राज्यामध्ये अत्यंत शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार यांची दयनीय अवस्था असताना सत्तेतील लोकप्रतिनिधीची वर्तणूक जर पाहिली तर अत्यंत किळसवाणी अशी आहे. आणि काल राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी कबुली सुद्धा दिली की लोकांची भावना अशी झाली की सत्तेतील लोकप्रतिनिधी हे खूप माजलेत, यांना पैशाचा माज, सत्तेचा माज आलेला आहे. आणि हा माज उतरवण्यासाठी गृहमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब यांना मी विनंती करेल की यांचे पद तुम्ही काढून घेतले पाहिजेत, यांना घरी बसवलं पाहिजे, त्याच वेळेस यांना तपारक बसेल. आणि म्हणून राज्यात जी कायदा आणि सुव्यवस्था ढासळलेली आहे, आज राज्यामध्ये युरियाचा तुटवडा आहे, शेतकऱ्याचे अत्यंत प्रश्न बिकट होत चाललेले असताना एक अत्यंत असा नामोस्कीचा कोकाटेसारखा कृषी मंत्री सभागृहात जर रम्मी खेळतोय, त्याचा आदर्श कोणा घ्यावा? म्हणून अशा या लज्जास्पद आणि ज्या राष्ट्रवादीच्या एका या आपल्या छावा संघटनेच्या निवेदन देताना जे मारहाण केली त्याचा सुद्धा मी तीव्र निषेध करतो. काँग्रेस तालुका कमिटीतर्फे या सर्वांचा निषेध करून इथून पुढे जर अशी तुमची वर्तणूक राहिली तर आम्ही अनेक मोठं आंदोलन छेडण्याचा शेतकऱ्यांच्या मार्फत करू, अशी मी तुम्हाला इशारा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या स्वच्छ प्रतिमेचं आणि या लोकांचं न्यायालय आहे, तरी आपण या कृषी मंत्र्याचा जाहीर निषेध करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. सोबत आम आदमी असेल, सामान्य शेतकरी असतील, महेशदादा पुरोहित असतील शिवसेने माध्यमातून, तसेच विकास भाऊ स्वराज्य संघटनेच्या माध्यमातून असतील, अंगद सहाणे जे की राष्ट्रवादीकडून असतील, हे सर्व त्र्यंबक बाबा हे काँग्रेसकडून, सर्व पक्षाच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने आपण या जे काही माणिकराव कोकाटे पत्ते खेळताना जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि त्या व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर एक निवेदन म्हणून आपला एक शेतकरी पुत्र मराठा सेवक जे की छावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष आहे विद्यार्थी संघटने विद्यार्थीमध्ये, त्यांनी एक निवेदन दिलं आणि ते निवेदन दिल्यानंतर पत्ते चांगले दाखवले की पत्ते तुम्ही त्यांना सांगा की तुम्ही ते कृषी मंत्री साहेब ते पत्ते तुम्ही घरी खेळा. आणि दिल्यानंतर जेव्हा हे निवेदन दिल्यानंतर जेव्हा ते घाडगे पाटील बाहेर आले, बाहेर आल्यानंतर सूरज चव्हाण नावाचा त्यांचा जो काही प्रदेशाध्यक्ष आहे युवकचा, त्यांनी आणि त्यांच्या गुंडांनी जो घाडगे पाटलावर हल्ला केला हा अतिशय निर्दयनीय आहे. एका शेतकरी पुत्राला जर तुम्ही अशा प्रकारे मारहाण करत असाल तर ही बाब महाराष्ट्रासाठी अतिशय अतिशय अपमानास्पद आहे. म्हणजे यांच्यावर आवाज उठवायचा नाही का? हे काहीही केलं विधानसभेसारख्या सभागृहामध्ये जरी पत्ते खेळतात आणि त्यांच्यावर जर एक आवाज उठवायचा म्हणून त्यांच्या नेत्याला आपण निवेदन दिलं तर हे आम्हाला मारणार, हे कदापि सहन केलं जाणार नाही. हे आपण म्हणतो की इंग्रजांचा काळ, तसा हा इंग्रजांच्या काळाप्रमाणे सामान्य नागरिकांना येथे त्रास दिला जातोय, मारहाण केल्या जाते. तर जणू काही इंग्रज बरे होते अशी आज आपल्या महाराष्ट्रामध्ये अवस्था या भारखाऊ नेत्यांनी केलेली आहे. यांच्यावर कठोरात कठोर कारवाई आणि तो जो काही सूरज चव्हाण आहे त्याचा राजीनामा पक्षातून झाला पाहिजे, त्याला राजकारणातून हद्दपार केलं पाहिजे, अशी सर्व आमच्या युवक वर्गाची आणि सर्व शेतकरी बांधवांची इथे विनंती आहे की त्याचा आपल्या पक्षातून राजीनामा झाला पाहिजे. त्यानंतर छावा संघटनेचे पदाधिकारी बोलतील.
जय शिवराय.
मागील काही महिन्यापासून भोकरदन तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना युरिया भेटत नाहीये. युरियाचा तुटवडा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तसेच जो युरिया उपलब्ध आहे या ठिकाणी, तर काही काही दुकानदार कृषी सेवा केंद्रावरती बड्या भावानं पैसे घेऊन तो युरिया त्यांना देत आहे. तर या माध्यमातून आम्ही SDM साहेबांना निवेदन देत आहोत की यावर कुठेतरी अंकुश म्हणून लवकरात लवकर तात्काळ कारवाई करून या ठिकाणी युरियाचा पुरवठा सुरळीत करून देणे आणि जी शेतकऱ्याची आर्थिक लूट होत आहे त्यावर आळा घालणे, असं या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही त्यांना आज कळवणार आहे.
जय शिवराय. काल जी महाराष्ट्रात घटना घडली, विजय पाटील घाटगे यांच्यावर जो हमला करण्यात आला आणि तिचा निषेध करू लागलो आपण. आणि दुसरा आज विषय आहे तर शेतकऱ्यांना युरिया स्वस्त भावात मिळाला पाहिजे. युरियाचा रेट आहे 266 रुपये, 280 बी नाही, ते 67 रुपयानं सुद्धा, 267 रुपयानं सुद्धा कृषी दुकानदारांना विकायला नाही पाहिजे. परंतु आपण राज्यात पाहतो चाललं काय? अहो, हे तर बाहेर चाललं, हे तर बाहेर मारलं लातूरला, ते विधानसभेत भांडणं होऊ लागले आणि काय तो कोकाटे मधात गेम खेळू लागला, त्याला तर कोर्टानं 2 वर्षाची सजा दिलेली आहे. परंतु आपण सुप्रीम कोर्टापासून तो पाहू लागलो तर आपल्या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यापर्यंत जो विषय चालू आहे, कोणत्याही विषयाचा काही निकालाचा पत्ता नाहीये. म्हणजे जसं लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी म्हटलेलं आहे, संसद ही जड्यांची रखेल झालेली आहे. आणि ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं शिका आणि संघटित व्हा, आपण शिकतो, संघटित होतो, पण जिथं संघर्ष करायचा तिथं करत नाही. कारण युरियाचा विषय शेतकऱ्यांचा आणि शेतकरी जवळून जात असेल, पण त्यांना असं वाटतं की आपल्याला आंदोलनात पाहिलं तर बरोबर आहे त्यांचं बी, की त्यांना ईडी लागन, त्यांच्या मागे सीडी लागन, एखादी महिला त्यांच्यावरती आबरू नुकसानीचा दावा करण, छेडछाडीचा गुन्हा दाखल होईल. कारण या राज्यात हेच चालू आहे, ज्याच्याकडे लय मोठी संपत्ती आहे त्याची चौकशी होत नाही, परंतु एखाद्या सामान्य माणसाची पोलीस सुद्धा इथं आहे आणि भोकरदनची या पोलिसांना सुद्धा आव्हान आहे, तुमच्या काळात या ठिकाणी सट्टा चालला, मटका चालला, अवैध धंद्याचा फार मोठा भोकरदन मध्ये ऊत आला, तुम्ही त्यांची चौकशी करत नाही, पण सर्वसामान्यच्या माणसाला, गाडीचे शेतकऱ्याला कागदपत्राची विचारणा करता. तुमच्यात दम असेल तर गुटखा बंदी करा. आम्ही तुमच्या आजपर्यंत तुमच्याकडे डोळ झाक केलेलं नाही, परंतु आम्ही आंदोलनात आहे आणि आंदोलन आमचं हे 2 वर्षापासून चालू आहे, म्हणून आम्ही दुसरे विषय हाती घेतलेले नाही. परंतु तुम्ही मराठा सेवकांना जर का अशा पद्धतीची वागणूक या ठिकाणी देत असेल तर तुमच्या पोटाखाली किती आग आहे आम्हाला सर्व माहिती आहे, ती आम्हाला काढता येते. आणि या गृहमंत्र्याचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो की यांच्या विधानसभेत घटना घडू लागल्या, मग तुमचे पोलीस करते काय?
मोटरसायकलची चोरी होती, सट्टा चालतो, मटका चालतो, पत्ता चालतो, अवैध धंदे चालतात. या ठिकाणी गर्भपात झाले या भोकरदन शहरात. किती 10-5 हजार गर्भपात त्या ठिकाणी झाले, परंतु इथं बाहेरच्या पोलिसांनी येऊन रेड टाकावं लागली. म्हणजे इथले पोलीस काय करत होते त्या काळात? जो बी PI असेल बालाजी वैद्य नावाचा, तो काय करत होता? किती हप्ते घेत होता. हे हप्ते घेऊन माझा तर असा आरोप आहे की या गृहमंत्र्याच्या घरापर्यंत जाते. या राज्याचा गृहमंत्री इतका बिनलाज आहे की याच्या काळात अनेक घटना घडू लागल्या, मुलींवरती अत्याचार होऊ लागले, बलात्कार होऊ लागले. या राज्यात सर्व गृह खातं बिनकामी झालेलं आहे आणि त्यांनी घोषणा करून टाका की हे गृह खातं काही कामाचं नाही.
भूमिपुत्र, शेतकरी भूमिपुत्र यांच्या वतीने या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री हे जे या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दुष्काळ पडलेला असताना अनुदानाचे पैसे मिळत नाही, त्यांना कोणत्याही सोयी सुविधा, ठिबक वेळेवर जे पीक कर्ज आहे ते वेळेवर भेटत नाही, अशा अनेक प्रकारे शेतकऱ्याच्या अडवणुकी होत आहे. आणि सभागृह लाखो करोडो रुपये खर्च करून जनतेच्या टॅक्स मधून निर्माण झालेला पैसा या ठिकाणी खर्च करून अधिवेशन सुरू असताना अधिवेशन काळामध्ये एक कृषी मंत्री, निर्धारलेला निर्लज्ज कृषी मंत्री रम्मी, ऑनलाईन रम्मी खेळण्याचा कार्यक्रम राबवतो. त्याचा निषेध करण्यासाठी एक छावा संघटनेचे पदाधिकारी हे लातूरच्या त्या राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षांना निवेदन देण्यासाठी जातात, तर त्यांना गुंड प्रवृत्तीने मारहाण केली जाते. या सर्व घटनेचा आम्ही सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो आणि भोकरदन तालुक्यातील शेतकऱ्यांना योग्य दरामध्ये आणि मुबलक प्रमाणामध्ये खत पुरवठा करावा अशी आम्ही शासनाकडे मागणी करतो आणि ती मागणी जर पूर्ण नाही झाली तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देतो. जय हिंद, जय भारत.
दिल्लीपासून गल्लीपर्यंत, दिल्लीपासून गल्लीपर्यंत हे सरकार जे धर्माच्या नावावर, EVMच्या नावावर आपल्यावर राज्य करायला लागलेलं आहे, हे पूर्णपणे 100% शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे. आणि यांचं एक एक कारनामा नाही. या ठिकाणचा स्थानिक पदाधिकारी मागा असं म्हणला होता शेतकऱ्यांच्या तुरीच्या बाबतीत की कितीही द्या रडतात साले, कितीही द्या रडतात साले, म्हणजे शेतकऱ्याची किंमत यांच्याजवळ किती आहे हे त्यातून लक्षात आलं होतं. त्यानंतर त्या परतूरचा बबनिया तो सुद्धा शेतकऱ्याच्या विरोधात बोलला. त्याने सुद्धा शेतकऱ्याला असं म्हटलं की तुम्हाला कपडे आम्ही देतो, तुमच्या बापाला चप्पल आम्ही देतो, तुम्हाला बी आम्ही देतो, तुम्हाला खत आम्ही देतो आणि तुम्ही मोदीच्या जीवावर जगायला लागलात. अशा पद्धतीनं शेतकऱ्याचा त्यांनी अवमान केला. अशा पद्धतीचे लोक या राजकारणात आहेत आणि हे लोक शेतकऱ्याच्या विरुद्ध धोरण राबवत आहेत. आज भोकरदनची परिस्थिती या ठिकाणी उपस्थित तालुका काँग्रेसचे अध्यक्ष बाबे आप्पा या ठिकाणी उभे हजर असलेले भाले पाटील, विकास भाऊ, गोकुळ भाऊ आणि हे सर्व पदाधिकारी ज्यांच्या जीवावर, महेश भाऊ पुरोहित ज्यांच्या जीवावर या तालुक्यामध्ये चळवळ जिवंत आहे.
भिकारचोट, नाजायज आणि निर्लज्ज सरकारमध्ये लोक आपण निवडून दिली तर यांच्याकडून अपेक्षा आपण हीच ठेवायला पाहिजे, कारण हे नीतीने सुद्धा निवडून आलेले नाहीये आणि रीतीने सुद्धा निवडून आलेले नाहीये. असं भिकारचोट, निर्लज्ज आणि नाजायज लोकांना आपण तिथे पाठवलं. अरे पवित्र असणाऱ्या विधान भवनामध्ये तुम्ही तिथं रमी सारखा जुगारी असणारा गेम तिथं खेळता आणि तुम्हाला नंतर जाब विचारायला गेल्यानंतर, निवेदन द्यायला गेल्यानंतर एक शेतकऱ्यांचं पोरग तुमच्याकडे येतं आणि त्यावेळेस त्या शेतकऱ्याच्या पोराला तुम्ही प्रत्युत्तर म्हणून लाथाबुक्क्याने मारता. अरे लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. तुम्हाला तिथं काय दिलं? त्यांनी पत्ते तुमच्या अंगावर फेकले आणि प्रत्युत्तर म्हणून तुम्ही त्यांना निर्लज्जासारखं मारलं. अरे हरामखोराने तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे. एक शेतकऱ्याचं पोरग तुमच्याकडे येतं निवेदन घेऊन आणि तुम्ही त्याला अशा प्रकारे वागणूक देता. तुम्हाला सांगतो, याचा हिशोब नक्की होणार, तुम्ही माफी मागून होणार नाही. आणि आता सुद्धा महाराष्ट्रामध्ये इकडे शेतकऱ्याचे प्रश्न मिटवायचे सोडून, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडायचे सोडून तुम्ही तिथं विधान भवनामध्ये रमी खेळता. अरे शेतकऱ्याची 280 रुपयाची बॅग युरियाची 350 रुपयाला इकडं कृषी दुकानदार देताय आणि तुम्ही काय करताय? यांच्यावर योग्य ती कारवाई तुम्ही करायला पाहिजे. आणि तुम्ही जे विजयकुमार घाडगे पाटील प्रदेश अध्यक्ष छावा संघटनेचे यांना जी मारहाण दिली त्याबद्दल माफी मागून होणार नाही. तुम्हाला योग्य ते उत्तर, इतका जवाब पत्थरसे भेटणारच. आणि शेतकऱ्यांच्या अवलादे साहेब, तुम्हाला नागरासकट घोडा लावल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, असा इशारा तुम्हाला मी देतो.
तर मी या सरकारला एकच सांगू इच्छितो की या रमी सर्कल सारखे या ठिकाणी गोरगरिबांचे असे 15-16 वर्षाचे पोरं हे ऑनलाईन गेम खेळतात, जाहिराती देतात. आता कोणाचाही डेटा जर ओपन केला, एखादा व्हिडिओ बघायला लागला, एखादा मुलगा अभ्यासाचा हे केलं तर त्याच्यावर पहिली जाहिरात ही येते की बाबा रमी सर्कलची पहिली जाहिरात त्या मोबाईलच्या डिस्प्लेला असते. आता ह्या जाहिराती ते मुलं इन्स्टॉल करतात, ते रमी सर्कल सारखे खेळ खेळतात आणि त्याच्यामध्ये ते 15-16 वर्षाचे पोरं ते खात्यावरतून पैसे त्याच्यावर जाते आणि त्या हरल्यानंतर आई वडिलांना काय सांगाव हे सांगत नाही. आणि अशाचे हे कारण घडून नंतर ते फाशी घ्यावा, आत्महत्येला प्रवृत्त झाल्याशिवाय त्या आईला काहीच राहत नाही. आणि या शासनाने याच्यावरती एक ऍप बंदी करायला पाहिजे. आणि शासन म्हणतंय की बुवा याच्यामध्ये आम्ही राज्य सरकार बंद नाही करत, केंद्र शासन करतंय. तर केंद्रात कोणाचं सरकार आहे? केंद्रात हे दुसऱ्याचं आहे का? तर यांनी याचं उत्तर हे महाराष्ट्राला, सर्व महाराष्ट्राला द्यायला पाहिजे. आणि आपण म्हणतो की बघ जुगार खेळायला नाही पाहिजे, तर हे जुगार हे यांना याच्यामध्ये हप्ते मिळतात, त्याच्यासाठी हे जुगार चालू आहे.
व्हायरल झाला आणि या व्हिडिओ म्हणजे महाराष्ट्राचे कृषी मंत्री कोकाटे साहेब रमी गेम खेळताना दिसले. रमी गेम म्हणजे काय? अर्थात पत्ता खेळणे. मित्र, याचा निषेध म्हणून अखिल भारतीय छावा संघटनेचे विद्यार्थी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील तटकरे साहेबाकडे गेले आणि तटकरे साहेबाला एक निवेदन दिलं. त्या निवेदनाच्या माध्यमातून विजयकुमार घाडगे पाटील आणि त्यांच्या सहकार्यांनी की या व्यक्तीला बडतर्फी करा, पदावरून हकालपट्टी करा.
करायचं काय? राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. मंत्र्याचं करायचं काय? या पत्ते खाणाऱ्या कृषी मंत्र्याचं करायचं काय? जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. मंत्र्याचं करायचं काय? या जुगारी कृषी मंत्र्याचं करायचं काय?